आता सर्दी झालेली असो वा खोकला असला, चिकन आळणी रस्सा एकदा पिला ना तर सर्दी खोकला एका झटक्यात गायब होईल बघा. ही रेसिपी माझ्या आजीची आहे. इथे मी 800 ग्रॅम चिकन मध्ये 1 चमचा हळद, चवीपुरतं मीठ टाकून मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता अर्धा कांदा आणि 2 चमचे सुकं खोबरं छानपैकी गोल्डन भाजून घ्यायचं. याने आळणी रस्सा जो आहे तो मस्त दाटसर होतो. आणि त्याचबरोबर 5-6 लसूण, 5-6 मिरे, एक हिरवी मिरची, कांदा आणि खोबरं भाजलेलं, 1 चमचा जिरे, 2 चमचे धने पावडर, थोडी कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा हे टाकून छानपैकी वाटण काढून घ्यायचं. आता कुकरमध्ये 2 चमचे तेल, एक कांदा कापलेला गोल्डन ब्राऊन करायचा आणि मग चिकन टाकून छान परतून घ्यायचा. याने चिकनचा वास जो आहे तो निघून जातो आणि नंतर मग वाटलेलं जे वाटण आहे ते घालून छानपैकी परतवायचं आहे. तेलामध्ये जेवढा आपण चिकन आणि हे जे वाटण आहे ते छानपैकी परतून घेऊ तेवढी या आळणी रस्स्याला जी चव आहे ती छान अशी येणार आहे. आणि त्याचबरोबर आपण जे वाटण यामध्ये टाकले त्यामुळे आपला जो आळणी रस्सा आहे तो पातळ न होता छान दाटसर होणार आहे. मग त्याच्यावरती झाकण ठेवून पाणी ठेवायचं. पाणी थोडं उकळलं की मग तेच पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि कुकर लावून एक शिट्टी काढून घ्यायची. कुकर उघडल्यावर असं वाटलं की सूप जरा कमी झाला आहे, तर आपण त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी टाकून परत पुन्हा एकदा उकळ काढून घ्यायची आणि तयार आहे चिकन आळणी रस्सा. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमच्या तोंडाची चवच बदलून जाईल. त्याचबरोबर जो कोणी चिकन लवर असेल त्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.